pavitra portal shikshak bharti पुढच्या याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. बघा मित्रांनो, फेज वनमध्ये विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा जवळपास भरल्या गेलेल्या आहेत. आता प्रश्न पडला असेल की फेज टूमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जागा येऊ शकतात का? तर हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, पहिल्या फेजमध्ये काय झालं, आधी विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या लागल्या. जवळपास नगरपालिका, महानगरपालिका, रयतसारख्या संस्थांमध्ये आपले बरेचसे उमेदवार त्या ठिकाणी जॉईनसुद्धा झालेले आहेत. त्याच्यानंतर फेज वनमध्ये विथ इंटरव्ह्यूसाठी पात्र उमेदवारांच्या याद्या डिस्प्ले झालेल्या असून सदर उमेदवार हे त्या त्या संस्थेवर मुलाखतीसाठी गेलेले आहेत. अशा संस्थांना एकतीस ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी उमेदवारांची निवड करण्याची सक्ती असून सदर यादी ही पोर्टलवर डिस्प्ले होणार आहे. म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत ते चित्रसुद्धा क्लिअर होईल. आता मित्रांनो, प्रश्न पडला असेल याच्या पुढचं काय, तर मित्रांनो याच्यानंतर फेज टूमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू व विथ इंटरव्ह्यूसाठी जाहिराती येऊ शकतात. मग या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू जर म्हटलं आपण तर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्या जिल्हा परिषद, नगरपालिका आहेत अशा ठिकाणी पहिल्या फेजमध्ये जे उमेदवार गैरहजर होते, काही उमेदवार कागदपत्रांअभावी अपात्र ठरले, तसेच राहिलेल्या रिक्त जागा काही जिल्हा परिषदांच्या जाहिराती आलेल्या नव्हत्या, अशा रिक्त जागा, अशा सर्व जागा या विदाऊट इंटरव्ह्यू फेज टूमध्ये येऊ शकतात मित्रांनो, आणि त्यासुद्धा याच टेटमध्ये भरल्या जातील. त्यानंतर पुन्हा विथ इंटरव्ह्यूसाठी राहिलेल्या संस्था जाहिराती टाकतील आणि त्यासुद्धा या फेजमध्ये भरल्या जातील. मग मित्रांनो, प्रश्न पडला असेल विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये नेमकं कोण पात्र ठरेल? जर एक ते पाचच्या जागा असेल तर मागच्या फेज वनमध्ये जिथं मेरिट क्लोज झालं त्याच्या पुढच्या मेरिटनुसार त्या ठिकाणी उमेदवारांची निवड होऊ शकते मित्रांनो. म्हणजे शंभर टक्का सेकंड फेजमध्ये सुद्धा विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जागा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. ज्या उमेदवारांचा पहिल्या फेजमध्ये नंबर लागला नसेल अशा उमेदवारांसाठी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.